नमस्कार, Bhasha Wisdom चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आजच्या आपल्या व्हिडिओचा विषय आहे प्रजासत्ताक दिनानिमित्त भाषण. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव स्वाती आहे. सर्वप्रथम सर्वांना भारतीय प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. प्रजासत्ताक दिनाच्या प्रसंगी मी आपल्या शाळेच्या माननीय मुख्याध्यापिका, प्रमुख पाहुण्या, सर्व शिक्षक वर्ग आणि माझ्या मित्रमैत्रिणींचे मनापासून स्वागत करते. प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने आज नवी दिल्ली येथे एक विशेष कार्यक्रम आयोजित केला जातो. सर्वप्रथम राष्ट्रपतींच्या हस्ते ध्वजारोहण केले जाते. प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने राष्ट्रपती देशाला संबोधित करतात. नवी दिल्लीतील कार्यक्रमात सैनिकांचे संचलन होते. तसेच एक भव्य मिरवणूक काढली जाते, ज्यामध्ये आपल्या देशातील विविध राज्यांचे योगदान असते. हा कार्यक्रम सर्वांनाच खूप आवडतो. या राष्ट्रीय उत्सवाच्या दिवशी सर्व शासकीय कार्यालये सजवली जातात. संपूर्ण भारतात अशा प्रकारचे अनेक कार्यक्रम आयोजित केले जातात. प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने आपण सर्व भारतीयांनी स्वातंत्र्यवीरांचे आणि त्यांच्या त्यागांचे स्मरण केले पाहिजे. हा दिवस देशभक्ती वृद्धिंगत करणारा आहे. संपूर्ण भारत देशासाठी हा दिवस अत्यंत महत्त्वाचा आहे. आपल्या शाळेतही प्रजासत्ताक दिनानिमित्त विशेष कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. सर्वप्रथम प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते ध्वजारोहण होईल आणि त्यानंतर राष्ट्रगीत. आजच्या प्रमुख पाहुण्या आणि आपल्या शाळेच्या मुख्याध्यापिका आपल्याला मार्गदर्शन करतील. शेवटी आपल्या शाळेतील विद्यार्थ्यांचे संचलन होईल आणि शोभायात्रा काढली जाईल. भारत माता की जय. धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल अशी मी आशा करते. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.